कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जात आहे. अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून अद्यापपर्यंत लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार असल्याची विश्वासार्हता हमी आजवर दिली नसल्याचा असंतोष शेतकरी व स्थानिक नागरिकात खदखदत आहे. येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेणसे सिद्धार्थनगर पाण्याच्या टाकीलगत आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाहीये तोपर्यंत काम बंद ठेवावे, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा देत शेतकरी व स्थानिकांनी आंदोलन छेडले आहे.
जवळजवळ नऊ ते दहा वर्ष दहा महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे, परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही. का? कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांच्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष करत आहोत. आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुकसानची भरपाई हे वारंवार मागत असतो, तरीसुद्धा कंपनी शेत शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईचा विचार करत नाही. त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरंढोरंवाले आहेत, त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं हे सगळं <clears throat> वेळोवेळी नुकसान होऊन चाललेलं आहे. त्यासुद्धा त्याकडेसुद्धा कंपनी नुकसान भरपाई देत नाही. आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करणार. या संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोल बोलभाषा केलेली आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करते. परंतु असं ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणाला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही. यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे. आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्या ह्याच्याबरोबर चार चार पाच पाच वेळेला मिटिंगही केली आहेत, पण त्या एक वेळ मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न काहीच नाही व आम्हाला मोबदला काही देत नाही, अशी कंपनीनी गोडबंदल चा चालू केलेला आहे. पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं एक एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्या समोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
कुठली परिस्थिती आम्हाला लाचारी नको आहे, आम्हाला हक्क आमचा पाहिजे, आम्हाला नोकऱ्या पाहिजेत. शेतीचा नुकसान होतं दरवर्षी, मग तुम्हाला जर भरावट टाकायचं असेल तर दरवर्षी आम्हाला एक एक लाख रुपये शेतकऱ्याला एकरी द्या तरी आणि तुम्ही चालेल, पण तुम्ही जर का आम्हाला भराव करून आमचं नुकसान करा, आयुष्याशी आमचा खेळ खेळत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत. त्याचप्रमाणे आज जो रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीत जायचा पाहिजे होता तो पहिला दिला क I P C L company ठेवलेला होता, पण ह्या माजोरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा फूट तर सोडून द्या, वीस सोडून द्या, नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही. आणि त्यामुळं उद्या भयंकर काय झालं या गावात, काय हानी झाली, कुठं आग लागली, कुठं काय केली बुद्धवाडीत किंवा काय अग्निशामक जरी यायचं असेल तर तो द अग्निशामक म्हणजे त्या गाडीला येण्यासाठी पण रस्ता नाही राहिलेला. तेव्हा कुठल्याही परिस्थितीतून वीस फूट ते तीस फूट रस्ता आम्हाला पाहिजेच पाहिजे, आणि दिला नाही तर रस्त्यावर ज्या ठिकाणी तुमचा भराव चालला आहे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा, आता तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं, म्हणजे उपोषण आहे, पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याची आमची तयारीत आहोत. हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये.